मुंबई ईस्ट वेस्टची सुरुवात करूया नव्या युतीच्या बातमीनं. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या निमित्तानं उद्धव आणि राज हे ठाकरे बंधू राज्याच्या राजकारणात एकत्र येण्याची सध्या चर्चा आहे आणि त्या चर्चेला आणखी बळ मिळण्याच्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांनी आणखी एक पाऊल पुढे टाकलं. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Rajan vichare आणि मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष Avinash jadhav यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन ठाणे महापालिकेच्या कारभाराविरोधात आज रणशिंग फुंकलं. येत्या सोमवारी म्हणजे तेरा ऑक्टोबरला महाविकास आघाडीच्या वतीनं ठाणे शहरात महापालिकेवर मोर्चा काढण्यात येणार आहे आणि विशेष म्हणजे मविआच्या या मोर्चात राज ठाकरेंची मनसेही सहभागी होणार आहे. ठाण्यातील वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, अनधिकृत बांधकामं, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार आणि रस्त्यांची खोळंबलेली कामं या मुद्द्यांवरून महाविकास आघाडीच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात येणार आहे. आणि ठाण्यातल्या या मोर्चा संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार Rajan vichare आणि मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष Avinash jadhav यांनी नेमकं काय सांगितलं आपण पाहूयात.
आम्ही सोमवारी त्या ठिकाणी धडक मोर्चा त्या ठिकाणी आम्ही आणतोय आणि या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही तिथे जाणार आहोत. मी आपल्या माध्यमातून मला वाटतं जनतेला सुद्धा आवाहन करेन की आपण सर्व त्यामध्ये सामील व्हा. शेवटी पत्रकार मित्र, आज तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यातून पण बघताय आणि उघड्या डोळ्यांनी पण बघताय. आज या ठाण्याची अवस्था काय करून ठेवले, तलावांचे शहर अवस्था काय सांगा मला.
खरं तर ठाण्यात आता प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. ठाण्यात होणारा भ्रष्टाचार, प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे ठाण्यात. एक काम काढलं जातं, त्याचं बिल बनवलं जातं आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागेवर काहीतरी नवीन काढलं जातं. म्हणजे मागचं केलेलं पाप धुण्याचं काम देखील तेच करतात. सो चार हजार कोटीच्या महानगरपालिकेला पूर्ण बर्बाद केलेलं आहे या लोकांनी. शिवसेना, Maharashtra नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांची ज्या दिवशी सत्ता येईल ना, त्या दिवशी या सगळ्यांची चौकशी लावली जाईल आणि या सगळ्यांना कामाला लावलं जाईल, एवढं नक्की.